पिकाच्या चांगल्या वाढीसाठी जसं नत्र, स्फुरद आणि पालाश या मुख्य खतांचं योग्य व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, तसंच दुय्यम खतेही पिकासाठी तितकीच महत्त्वाची आहेत. गंधक हे पिकाच्या वाढीसाठी दुय्यम अन्नघटक असलं तरी संशोधनावरून गंधक वनस्पतीच्या वाढीसाठी मुख्य अन्नद्रव्य मानलं जाऊ लागलंय. कारण गंधक पिकातील हरितद्रव्य निर्मिती आणि प्रकाश संश्लेषण वाढविण्यासाठी मदत करतं. याशिवाय गंधकाचा बियांच्या निर्मितीसाठीही तितकाच महत्त्वाचा घटक मानला जातो. शेतमालाची गुणवत्ता सुधारण्यासाठीही गंधकयुक्त खतांचा वापर महत्त्वाचा आहे. पिकाला गंधकयुक्त खते का महत्त्वाची आहेत आणि जर गंधकांचा पुरवठा कमी पडत असेल तर पिकावर कोणते परिणाम होतात याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. पिकांची गंधकाची गरज हे स्फुरदयुक्त खताएवढीच असते. पिकातील गंधकांचं कार्य हे नत्रयुक्त खताच्या कार्याशी मिळतं जुळतं आहे. पिकांकडून गंधकाचं भरपूर शोषण होत असतं. गंधकविरहित खतांचा मोठ्या प्रमाणात वापर होत असतो, पण पिकांकडून गंधकाचं शोषण आणि पुरवठा यातील मोठी तफावत दिसून येते. तसंच काही प्रमाणात वापरलेल्या गंधकांचा पाण्याद्वारे होणारा निचरा अशा अनेक कारणांमुळे शेतजमिनीत गंधकांची मोठ्या प्रमाणावर कमतरता दिसून येते. कडधान्य, गळीत धान्य, तृणधान्य, भाजीपाला, फळभाज्या, फुलझाडे, ऊस, कापूस, केळी, द्राक्ष यांसारख्या नगदी पिकात निव्वळ गंधकाच्या वापराने 15 ते 25% उत्पादनात वाढ होत असल्याचे दिसून आलं आहे. गंधकाच्या वापरामुळे गळीताच्या पिकांमध्ये सरासरी 2 ते 11.3% तेलाचं प्रमाण वाढतं. पीक पोषक अन्नद्रव्यांव्यतिरिक्त जमीन सुधारक म्हणूनही गंधकाचा उपयोग होतो. पिकातील गंधक कमतरतेची लक्षणे काय आहेत? तर पिकाला जर गंधक कमी पडत असेल तर कडधान्यवर्गीय पिकाच्या मुळावर असणाऱ्या नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गाठीच्या संख्येत घट होते, त्यामुळे नत्र स्थिरीकरणाचं प्रमाण कमी होतं. फळे पूर्णपणे परिपक्व होत नाहीत. पिकांमध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया आणि हरितद्रव्याची निर्मिती मंदावलेली दिसते. रुंद पाने असलेल्या पिकाची पाने चुरडलेली दिसतात. गळीत धान्यातील दाण्याचा आकार तजेलदारपणे, त्यातील तेलाचं प्रमाण हे कमी झालेलं दिसतं. फळातील एकूण विद्राव्य घन पदार्थांचं प्रमाण देखील कमी होतं आणि नत्र देऊनही पिकांची पाने हिरवी होत नाहीत. अशा प्रकारची लक्षणे जर दिसत असतील तर पिकाला गंधकाची कमतरता जाणवते हे लक्षात घ्यावं. गंधक हे जमिनीच्या सर्व थरांमध्ये आढळतं, पण शेत जमिनीच्या वरच्या थरात गंधकाचं प्रमाण जास्त असतं. एकूण गंधकाच्या प्रमाणाच्या अगदी थोड्या प्रमाणात जमिनीचं गंधक हे द्रव स्वरूपात असतं, त्यातून पिके ही गंधकाची गरज भागवत असतात. त्यामुळे आपल्या पिकातील गंधकाची कमतरता ओळखून गंधकयुक्त खतांचा पिकांना पुरवठा करणं गरजेचं आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.